श्री संत सद्गुरू ब्रह्मांडनायक बाळूमामाच्या नावानं भक्तांनो सर्वांचं चांग भलं. प्रेमळ भक्तांनो, संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे. संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे. जो स्वीकारतो तो पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेले सुंदर उत्तर आहे. भक्तांनो, शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेले सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेले प्रत्युत्तर आहे. जीवनात नेहमी हाच प्रयत्न असावा की आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्यांचा कधीच विश्वास तुटू देऊ नका. भक्तांनो भक्तांनो आजच्या दैवी संदेशातून मामा आपल्यांना तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करू इच्छिते आहेत हे तुम्ही नीट ऐका. मामा आज म्हणत आहेत, सांगत आहेत, अरे मुला, आज तू खूपच भाग्यवान आहेस, कारण मुला धावपळीच्या जीवनामध्ये तू आज देवासासाठी दोन मिनिटे दिली आहेस. जर का तुम्ही दोन मिनिटे दिले आहेस हा संदेश उघडला असेल तर शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमचे संपूर्ण जीवन बदलण्याची शक्ती आहे. मामा सांगतात, मामा आज तुम्हाला दैवी आशीर्वाद देणार आहेत. बाळूमामा म्हणतात, अरे बाळा, मी तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तुझ्या बातमीने तू आणि तुझा परिवार आनंदी होईल. मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला आनंद आणि आरोग्य देण्यासाठी तुझ्या समोर आलो आहे. मी तुझ्यावरची आशीर्वादाचा वर्षाव पाऊस करी करत आहे. बाळा, तुझ्या आतापर्यंतचे संघर्ष, कष्ट आणि तुझी भक्ती सेवा मी बघितलेली आहे. अरे मुला, तुझ्या सेवेने मी आनंद झालो आहे. तुझ्या सेवेने मी खूप प्रसन्न झालो आहे. तुझ्या तुझ्या इच्छा सर्व मी पूर्ण करण्यासाठी मी समर्थ आहे. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि तुझी सेवा तू चालूच ठेव. बाळूमामा सांगतात, अरे भक्ता, तुझ्या प्रत्येक गोष्टीवर, तुझ्या कर्मावर माझे लक्ष आहे. मी तुझ्यासाठी आशीर्वाद घेऊन तुझ्या दारासमोर उभा आहे. माझ्या बाळा, माझ्या बाळा, माझ्यावर निसंकोचपणे विश्वास ठेव. जो ठेवलेला विश्वास आहे, विश्वास मात्र तो तुटून देऊ नकोस. आता तुला दुःख स्पर्शही करू शकणार नाही, कारण या ब्रह्मांडाने तुला हाताशी धरला आहे. भक्तांनो, जर का तुमचा बाळूमामावर पूर्णपणे विश्वास असेल तर कमेंटमध्ये बाळूमामा तुमची योजना खूप छान आहे असे टाईप करून तुमची सहमती नक्की दर्शवा आणि हा संदेश पुढे पाच रसिकांना, तुमच्या कुटुंबियांना शेअर करा. भाग्यवंत ठराल तुम्ही. मामा म्हणतात, अरे मुला, प्रेम, पैसा आणि चांगले आरोग्य आज रात्रीपर्यंत ब्रह्म मुहूर्तावरती तुमच्या जीवनावर येणार आहे. तुझ्या प्रार्थनेचे फळ तुला आता मिळणार आहे. तुझ्या चांगल्या कामाचे फळ स्वीकारण्याची ही तुमची वेळ आहे. स्वीकार मिळणार आहे, लक्षात ठेवा. होय, बाळूमामा स्वीकार आहे असे टाईप करा. म्हणून अरे बाळा, बाळूमामा म्हणतात, अरे बाळा उठ, जागे हो, डोळे बंद कर आणि मी तुला दिलेली या भेटवस्तूचा स्वीकार कर. अरे मुला, उद्या सकाळी एक नवीन सकाळ, एक नवीन आयुष्य तुझी वाट बघत आहे. तुझ्या सर्व चिंता काळजी दूर होतील, लक्षात ठेवा. तुझ्या चेहऱ्यावर आनंद आनंदच राहील. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट पूर्ण होईल, लक्षात ठेव. तुझी आरोग्य, संपत्ती, शांती कायमस्वरूपी टिकून राहील. अरे मुला, अरे बाळा, अरे भक्ता, आता तुझ्या जीवनामध्ये होणारे चमत्कार हे सर्व दुनियेला आश्चर्यचकित करतील. जे लोक तुझ्याबद्दल वाईट बोलत होते, तुला कमी समजत होते, तुझ्याकडून काहीही होऊ शकत नाही असे तुला बोलत होते, ज्यांना वाटत होते तेच लोक आता तुझे गुणगान करतील. तुझ्या केलेल्या कृत्याबद्दल हे सर्व जगाला सांगतील. जे लोक तुझ्या विरोधात बोलत होते तेच लोक आता तुझ्या बाजूने बोलायचा प्रयत्न करतील. त्यांनी तुझ्या सपोर्ट केलेले वाईट कृत्याबद्दल त्यांना पश्चाताप होणार आहे. लोक तुला बोलून दाखवणार नाहीत, परंतु तू माझ्यावर विश्वास ठेव भक्ता. मुला, तू माझ्या विश्वास ठेव, चांगले काम करत राहा. चांगल्या कर्मापासून तुझे मन विचलित होऊ देऊ नकोस, कारण विजय हा तुझा होणार आहे. मामावरती पूर्णपणे विश्वास ठेव. मामा म्हणतात, बाळा आता तुला माझी खरी शक्ती आहे, लक्षात ठेव. जशी युद्धाच्या वेळी अर्जुनाला कृष्णाची गरज होती, तशीच आता तुला माझी गरज आहे. म्हणून हे युद्ध आपणच जिंकून हे लक्षात ठेव. आणि या आनंदात तू माझे कार्य कर. तुझ्या मार्गात येणाऱ्या सगळ्या वाईट लोकांना मी तुझ्या सपोर्ट करणार आहे, तुझ्या बाजूने, लक्षात ठेव. आणि तुला माहीत आहे की त्यामुळे तुला चिंता करणे बंद कर. अरे मुला, जेव्हा तुझ्या मनाला वाटत असते की समोरचा व्यक्ती तुझ्याबद्दल वाईट काहीतरी गोष्टी करत आहे, षडयंत्र रचत आहे, तुला खाली पाडताना पाहू इच्छितो आहे, तेव्हा तू कोणालाही न सांगता मनात आनंदी हो, कारण त्याचे सर्व षडयंत्र मी खंडित करणार आहे, बंद करणार आहे तिथल्या तिथेच. त्यामुळे तुझ्या शत्रूवर काहीही परिणाम होणार होणार नाही शत्रूचा तुझ्यावर, लक्षात ठेव. आणि माझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही, कारण मी जिथे आहे तिथे दुष्ट लोकांचे काहीही चालत नाही, लक्षात ठेव. कारण माझ्या भंडाऱ्यात एवढी ताकद आहे, लक्षात ठेव. भक्तांनो, जर का तुम्हाला हा बाळूमामांचे हे मत आवडत असेल तर कमेंटमध्ये बाळूमामा तुमचे मत मला आवडलेले आहे, मला तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करून मला कमेंटमध्ये कळवू. मामा म्हणतात, अरे बाळा तू रडू नकोस, मी कायम तुझ्या पाठीशी आहे. स्वतःला आरशामध्ये पहा, खूप आनंदी होशील आणि माझे नक्की आभार तू मानशील, लक्षात ठेव. पण मला त्या अपेक्षा नाही. तू गरिबाची सेवा कर, आडलेल्यांना मदत कर, लक्षात ठेव. मी फक्त तुझ्या जवळ आहे, मी तुझे कर्म बघत आहे, तुझे काम बघत आहे. निसंकोचपणे तू भक्ती कर, लक्षात ठेव. कधीही माफ करत राहणार नाही, लक्षात ठेव. भक्तांनो, मामा म्हणतात, अरे बाळा मला माहीत आहे तुमचे मन दुःखी आहे, तुमचे हृदय तुटलेले आहे, तुम्ही आतून खूप दुःखी आहात, लक्षात ठेवा. फक्त विचारात चिंतेत आहात, काळजी करत आहात कुठल्या तर गोष्टीची. मामा म्हणतात, ज्याच्यासाठी तुम्ही स्वतःला विसरून त्यांच्यासाठी पूर्ण समर्पण केलेले आहे, त्यांच्यासाठी तुम्ही खूप काही केलेले आहे, पण आज त्याच लोकांना तुमची किंमत नाही कळत. लोक तुम्हाला दुःख देत आहेत, तेच लोक आज तुम्हाला समजून घेत नाहीत. पण लक्षात ठेवा, तुमच्या भावना भक्तांनो दुखावत आहेत ते लोक, त्यामुळे तुम्हाला खूप दुःख होत आहे, वाईट वाटत आहे. परंतु माझ्या मुला, तू चिंता कधीच करू नको. आज जरी ते तुझी किंमत करत नसतील, पण एक ना एक दिवस तुझी ती लोक, ती माणसं तुझी किंमत करणार आहेत, लक्षात ठेव. कळेल तुला लगेचच. ज्यांच्यासाठी तू केलेले आहे ते विसरून जा, जे काही केलेले आहे ते विसरून जा, काळजी करू नको. मी पाहिलं आहे आणि ते बघून जाईन, लक्षात ठेवा. अरे बाळा, मी याआधीच तुला कित्येक वेळा संकेत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अरे बाळा, जास्त कर्म बंधनात अडकून राहू नकोस, माझी सेवा कर. जेवढं तू दुसऱ्यावरती प्रेम करत आहेस तेवढंच दुःख तुला होईल, लक्षात ठेव. परंतु जर का बाळा तू तुझे चांगले कर्म करून तेवढंच प्रेम जर का तू भगवंतावर केलंस तर तू लवकरच कर्म बंधनातून मुक्त होणार आहेस, निघणार आहेस, लक्षात ठेव. मग बाळा, कोण तुझ्याबद्दल काय बोलत आहे, कोण काय करत आहे तुझ्याबद्दल, याचा तुला कसल्याही प्रकारचा फरक पडणार नाही. तू माझ्यामध्ये खुश राहशील आणि बाळा मी तुला कायम खुश ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करील.
मी तुझ्या आनंदाची परतफेड करीन, लक्षात ठेव. कारण जो कोणी माझ्यावर प्रेम करतो ना, मी त्याला दुपटीने त्याची परतफेड करत असतो. माझ्या मुला, अजूनही वेळ गेलेली नाही. तुझे लक्ष परमेश्वर परमेश्वराच्या नामस्मरात स्मरणात ठेव, बाळूमामांच्या नावात ठेव, चिंतनात ठेव. तू तुझे चांगले काम करत राहा. तुला स्वतः आनंदी ठेवायचं आहे बाळा. मला माहीत आहे तुझ्यासाठी स्वतःला आनंदी ठेवणे हे खूप अवघड आहे. कारण मुला, तू फक्त आजूबाजूच्या वाईट लोकांची तुझ्याकडून ते घडत नाही, पण माझ्यावरती विश्वास ठेव. ही वाईट शक्ती जी तुला तुझ्या ध्येयापासून दूर नेत आहे, लांब नेत आहे, वाईट शक्तीला तुला खाली पाडू देऊ नकोस, स्वतः मार्ग भटकू देऊ नकोस. कर्म कर चांगले, मी तुझ्या कायम पाठीशी आहे, सदैव तुझ्या मी पाठीशी आहे. बाळूमामा सांगतात, हवेतील पक्ष्यांकडे पाहत राहा, ते पेरत नाहीत काही, पण लक्षात ठेव, पण धान्य कठोरामध्ये साठवत नाहीत, तरी पण आपण त्यांना खायला देतोच ना. मग तुम्ही त्या पक्ष्यांपेक्षाही जास्त मौल्यवान नाहीत का? लक्षात ठेवा भक्तांना, तुम्ही फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा, माझ्या भंडाऱ्यावरती विश्वास ठेवा, माझ्या ताकदीवरती विश्वास ठेवा. तुमचे सर्व काही संकटे मी शंभर टक्के दूर करणार आहे, लक्षात ठेवा. फक्त मामा असे त्यांच्या भक्तांना सांगत आहेत. मित्रांनो, भक्तांनो, तुम्ही फक्त मनापासून मामांचं नामस्मरण करा. भक्तांनो, मामांचं कीर्तन ऐकत जावा, मामांचे जे काही भाकणुके असतील ते सर्व ऐकत जावा. भक्तांनो, मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मामांचे सगळे व्हिडिओ, मामांचे भाकणुके, मामांचे कीर्तने, मामांचे जे काही जन्मापासूनचे मामाचे सर्व विचार मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोडलेले आहेत, ती सर्वांनी ऐका भक्तांनो. त्याशिवाय तुम्हाला मामांची भंडाऱ्याची ताकद समजणार नाही, लक्षात ठेवा. परमेश्वराचे आभार मानायला शिका. ब्रह्मांड नायक त्याला सर्व काही माहीत आहे, लक्षात ठेवा. जो चिंता समजतो आहे, तुमच्या डोळ्यातील अश्रू पाहत आहे, तुमच्या प्रार्थना ऐकत आहे. म्हणून भक्तांनो, फक्त तुम्ही तुमच्या चिंता सोडून देऊ नका. तुम्ही तुमच्या आयुष्य चिंतामुक्त जगा. बघा, तुम्हाला या कुटुंबाची कष्टाच्या आयुष्याची नवीन दिशा नक्कीच मिळेल. म्हणून मामा म्हणतात, मला उगम नव्हता, मला उगम नव्हता, मला अंत नाही, मी त्रिलोक्यांचा स्वामी नुसताच संत नाही, मी त्रिलोक्यांचा स्वामी नुसताच संत नाही. हे ब्रह्मांड ही थरथरते मला पाहून, लक्षात ठेवा. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं, हे ब्रह्मांड ही थरथरते मला कापून, लक्षात ठेवा.
बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळा, तू आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी होशील, फक्त तू चिंता करू नकोस. मामांचं नाव घेत राहा, माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेव, अटळ विश्वास ठेव. अरे बाळा, तुझे जीवन तू चिंता करून व्यर्थ वाया घालवू नकोस, टाइम वेस्ट करू नकोस. तुला चॅम्पियन बनवेल मी, कारण बाळा तू माझे बाळ आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करतो आहे. तू माझा भक्त आहेस, तू माझा जीवन आहेस, म्हणून मी तुला या जीवनामध्ये शंभर टक्के यशस्वी करणार आहे. फक्त तू मामांचं नामस्मरण कर, मामांची भक्ती कर. भक्तांनो, मनापासून मामांच्या नामस्मरण करत जावा, मामांचा जप करत जावा. ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः असा तुम्ही बाळूमामांचा हा जप मनापासून करा. भक्तांनो, लक्षात ठेवा, मामा या गरीब या दयाळू भक्तांची कधीच भक्ती वाया जाऊन देत नाही. लक्षात ठेवा, मामा हे खूप महान आहेत. मामावरती भक्ती करण्याचा तुम्ही मनापासून प्रयत्न करा. भक्तांनो, लक्षात ठेवा, जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असशीला तर तुम्ही चॅनलला शेअर करा भक्तांनो, कारण बाळूमामाचा झेंडा आपल्याला घरोघरी पाठवायचा आहे. एवढंच सांगून मी आता इथेच संपवतो भक्तांनो. ठीक आहे, तर अशीच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी, आपल्या मामांचे भक्तिमय विचार ऐकण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळे लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून पारायण सोडलेले आहेत, कीर्तने सोडले आहेत, मामांचे जे काही चमत्कार सोडलेले आहेत ते जाऊन तुम्ही ऐका. ठीक आहे, तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.